सव्वीस ऑगस्ट रोजी सिंधुदुर्ग किल्ल्यासमोरील समुद्र किनाऱ्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला असून पुतळा उभारताना झालेल्या हलगर्जीपणाचा श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ पुणे अध्यक्ष रघुजीराजे आंग्रे यांनी तीव्र निषेध केला असून सदर पुतळ्याच्या उभारणीच्या कामाची सर्वकष चौकशी करण्यासाठी तातडीने चौकशी समिती नेमावी चौकशी अंती निष्पन्न झालेल्यांवर कडक कारवाई करावी आणि त्याच ठिकाणी लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नवीन पुतळ्याची उभारणी करण्यात यावी अशी मागणी केली आहे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौसेना दिनाच्या निमित्ताने भारतीय आरमाराचे जनक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभा करण्यात आला तसेच छत्रपतींची राजमुद्रा भारतीय नौसेनेच्या ध्वजांवर अंकित करण्यात आली होती व नौदलातील अधिकाऱ्यांची ब्रिटिशकालीन पदनामी बदलून ती हिंदवी स्वराजाच्या आरमारातील अधिकाऱ्यांच्या पदनामाप्रमाणे करण्यात आली होती केवळ महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारत वर्षाचे श्रद्धास्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेवरून कुणीही राजकारण करू नये असे सर्वच राजकीय पक्षांना आणि संघटना आवाहन श्री रघुजीराजे यांनी करून तमाम शिवभक्तांनी संयम बाळगून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा लवकरात लवकर उभारला जावा याचा पाठपुरावा करावा असं आवाहन केलंय महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी अलिबाग प्रतिनिधी अमूळ कुमार जैन नमस्कार गेल्या चार डिसेंबर रोजी हो भारतीय नौदल दिनाच्या औचित्यावर आणखीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेकाचं औचित्य साधून भारतीय नौसेना आणखी महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानी सिंधुदुर्गजवळच्या राजकोट येथे महाराजांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं गेलं आज दुपारी एक दुर्दैवी बातमी आली की महाराजांच्या त्या पुतळ्याला अपघात झालेला असून तो पुतळा कोसळून पडलेला आहे माझी महाराष्ट्र शासनाला आग्रहाची मागणी आहे की या पुतळ्याच्या उभारणीमध्ये जे जे कोणी लोकं असतील त्यांची पूर्णतः चौकशी होऊन या संपूर्ण प्रकल्पाची भीट चौकशी करण्यात यावी सखोल चौकशी करण्यात यावी आणि संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी त्याचप्रमाणे माझं सर्वसामान्य जनतेलाही आवाहन आहे की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांचेच मानबिंदू आहेत आणि त्यांच्या पुतळ्याची खंडित अथवा भग्नावस्थेतली चित्रण किंवा व्हिडिओग्राफी कुठल्याही प्रकारच्या समाजमाध्यमांवर ती प्रस्तुत करण्यात येऊ नये कारण महाराज हे आपला मानबिंदू असल्यामुळे त्यांचं खंडित पुतळा दाखवणं हा एक प्रकारे महाराजांचा अपमान आहे राजकीय नेत्यांना माझी आग्रहाची मागणी आहे की तुमचं राजकारण कसं करायचं काय करायचं ते करा पण कृपा करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं राजकारण आणू नका सत्ताधारी आणि विरोधक यांनी अशा वेळेला अतिशय संयमाने वागावं आणि महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत कुठलंही राजकारण होणार नाही हे कटाक्षाने पाहून महाराज ह्या राज्याची अस्मिता आहेत ह्या राष्ट्राची अस्मिता आहेत तर त्यांच्या पुतळ्याचं आणि त्या स्मारकाचं लवकरात लवकर उत्तम प्रकारे महाराजांच्या कीर्तीला साजेसं असं पुनर्निर्माण करण्यात यावं या संपूर्ण प्रकरणाची एका सक्षम प्राधिकरणामार्फत चौकशी करण्यात यावी आणि संबंधितांना दंडित करण्यात यावं अशी मी आग्रहाची मागणी करतो आहे धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराज की जय Subscribe now and press the bell icon. Never miss an update.